Next we have Miss Ashwini ma'am ready to share some inspiring words.
तू है शक्ति, तू ही नारी, हर मुश्किल पे तू है भारी. तेरे हिम्मत की क्या मिसाल दूं, तेरे हिम्मत की क्या मिसाल दूं, तू खुद सबसे बड़ी कहानी हमारी, तू खुद सबसे बड़ी कहानी हमारी. Good morning to one and all present here. I am Ashwini Pathrabe from Wandile Sir English Speaking and Personality Development Classes. Respected Chief Guest Sonali ma'am, respected Wandile sir and all my dear friends. Today we all gathered here to celebrate International Women's Day. First, I wish you a very, very happy Women's Day from Women's. This is a special day to honor the strength, achievement and contribution of women in our lives and society. Women play many important roles as mother, sister, daughter, wife and professional. Today, today women are succeeding in every field: education, sports, science, business and politics. But even now, many women face challenges and inequality. It is our responsibility to support and encourage them so they can achieve their dreams. महिला मुक्तीची भाषा फक्त आजच्या पुरती नको. महिला मुक्तीची भाषा फक्त आजच्या पुरती नको. तुझा उत्सव म्हणून आजच आरती नको. ओठातला आणि पोटातला तुझा आवाज जन्माला घाल. ओठातला आणि पोटातला तुझा आवाज जन्माला घाल. प्रत्यक्ष काळही बदलेल, मग नव्या युगाची चाल, मग नव्या युगाची चाल. कारण भारत स्वतंत्र असून आजही आजही खेडेगावातील स्त्रिया ह्या बंदिस्त आयुष्य जगत आहे. त्यांच्यावर अनेक प्रकारचे मर्यादा लादण्यात आल्या आहेत. त्यांना स्वतःचे निर्णय घेता येत नाही आहेत, तर त्यांना वै शिक्षणापासून वंचित केल्या जाते, तर त्यांना हुंड्यासाठी मारहाणसुद्धा केली जाते. एखाद्या पिंजऱ्यातील बंदिस्त पक्षाप्रमाणे त्यांना वागणूक दिली जाते. काही भागात तर बघितले तर स्त्रियांची एवढी दयनीय परिस्थिती आहे की त्यांना रस्त्याच्या कडेला फेकलेली चप्पल याप्रमाणे वागणूक दिली जाते. अरे, तिचेही काही स्वप्न आहेत, तिच्याही काही आशा आकांक्षा आहेत, पण या समाजाने तिला कधी समजूनच घेतले नाही. अरे, समाज तर सोडा हो, स्वतःचं कुटुंब तिला समजून घ्यायला तयार नाहीत. मला सांगा, ती एक ती स्वतः एखाद्या स्वतःसाठी न जगता इतरांसाठी जगते. स्त्री स्वतःसाठी न जगता इतरांसाठी जगते, पण या समाजाने तिला काय दिलं हो? ती एखाद्या चंदनाप्रमाणे असते, स्वतः झिजून इतरांना सुगंध देणारी, एखाद्या ज्योतीप्रमाणे जळतानाही प्रकाश देणारी. पण हा समाज तिला कधी समजूच शकला नाही. मला सांगा, स्त्रीला एक काही व्यक्तिमत्वच नाही का? तिचे म्हणजे काहीच व्यक्तिमत्व नाही? स्त्रीला या भारतामध्ये, या पुरुषप्रधान समाजामध्ये, या सुशिक्षित समाजामध्ये पंचावन्न टक्के आरक्षण आहे. पण खरंच वाटते का की स्त्री सुरक्षित आहे? नाही वाटते का स्त्री सुरक्षित आहे असं? तर नाही, बिलकुलच नाही. कारण आपल्या डोळ्यासमोर असे अनेक उदाहरणे आहेत. स्त्रियांवर होणारे अत्याचार, हुंडाबळी, असे कितीतरी उदाहरण आहेत. तुम्ही मोमिताचं उदाहरण घ्या किंवा वैष्णवीचं उदाहरण घ्या, असे कितीतरी उदाहरणे आहेत.
पण मला वाटते की या स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचारामागे कुठेतरी कुठेतरी आपणच कारणीभूत आहोत. कारण आपणच आपल्या मुलाला योग्य ते घडवलं नाही, योग्य ते शिक्षण दिलं नाही, योग्य ते संस्कार दिले नाही आहेत. कुठेतरी आपण कमी पडलो आहोत. ज्याप्रमाणे माता जिजाऊंनी आपल्या मुलाला शिवाजी महाराजांना घडविले, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या मुलाला घडवायचं आहे. माता शिवाजी महाराजांसमोर एका परक्या स्त्रीला उभे केले असता महाराज तिच्याकडे बघत राहिले. बाई खूप सुंदर होती. महाराजांनी तिचे सौंदर्य बघितले आणि स्वतःच्या मुखकमलातून उद्गार निघाले की बाई, तुम्ही जेवढ्या सुंदर आहात तेवढी माझी आई सुंदर असते तर आज मी देखील एवढंच सुंदर झालो असतो. बघा, महाराजांसारखे आपल्याला आपल्या मुलाला घडवायचे आहे. आपण दोन तास मुलाला असा अभ्यास घेतो, त्यातील दहा मिनिट, फक्त दहा मिनिट स्त्रीच्या आदराविषयी, स्त्रीच्या सन्मानाविषयी त्याला धडे द्या, तो नक्की ऐकेल. कारण छोट्याशा मनाला आपण वारंवार सांगत असतो, त्याच्या दिमागाला वारंवार सांगत असतो की बाळा, तुला मोठं झाल्यावर आपल्या आई वडिलांची सेवा करायची बरं का, तो नक्की ऐकतो. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या मुलाला हे सांगायचं आहे की बाळा, तुला मोठं झाल्यावर आपल्या स्त्रियांवर होणारा अत्याचार दूर करायचा आहे, त्यांचा आदर करायचा आहे, त्यांचा सन्मान करायचा आहे. त्याला क-, त्याला कर्तृत्ववान स्त्रियांचे उदाहरणे द्या, त्याला घडवा, तेव्हाच तो ऐकेल आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने आपल्या समाजातील स्त्रियांचा अत्याचार, स्त्रियांवर होणाऱ्या हुंडाबळी कुठेतरी थांबेल आणि तेव्हाच स्त्री ही मानाने, सन्मानाने, स्वाभा स्वाभिमानाने जगायला सुरुवात करेल. या स्त्री जीवनावर आधारित मी एक छोटीशी कविता सादर करीत आहे, ती अशी. भारत स्वतंत्र होऊन कित्येक वर्ष झाली, भारत स्वतंत्र होऊन कित्येक वर्ष झाली, पण स्त्री ही अजूनही कैदेतच राहिली. जिने सांभाळल्या मर्यादा, जिने सांभाळल्या मर्यादा, तिचा छळ मर्यादे पलीकडे झाला. जिने दिली सर्वांना फुले, जिने दिली सर्वांना फुले, तिच्याच वाट्याला काटे मिळाले. जिने केला सर्वांचा विचार, जिने केला सर्वांचा विचार, तिलाच कोंडून मारले गेले. जिने दिला वंशाला दिवा, बघा, जिने दिला वंशाला दिवा, तिची जीवन ज्योत विझविली. जिथे सून बनून आली तिथे जाळून मारली गेली, जिथे सून बनून आली तिथे जाळून मारली गेली. प्रत्येक घरी गॅस स्फोटात फक्त स्त्रीच का जळत राहिली? कोणत्याही तलावात फक्त स्त्रीच का डुबून मरत राहिली? भारत स्वतंत्र होऊन स्त्रीच का बांधून राहिली? पुरुष मोकळे सुटून फक्त स्त्रीच का कैदेत राहिली? पुरुष मोकळे सुटून फक्त स्त्रीच का कैदेत राहिली? भारत स्वतंत्र होऊन कित्येक वर्ष झाली, पण स्त्री ही अजूनही कैदेतच राहिली, पण स्त्री ही अजूनही कैदेतच राहिली. म्हणून म्हणतो मुलींनो की शिका, शिका आणि स्वतःच्या स्वप्नांना साकार करा, स्वतःच्या स्वप्नांना उंच भरारी द्या, कारण हीच संधी आहे, आज नाही तर कधीच नाही. म्हणून म्हणून शिका आणि तुमच्या समोर पूर्ण अख्खं भविष्य पडलं आहे, तुमचं पूर्ण आयुष्य पडलं आहे. तुमच्या भविष्याला, तुमच्या स्वप्नांना साकार करा.
When women are strong, the world becomes stronger. Thank you.